यश मिळतं तरी नक्की कोणाला? ज्याने जो मार्ग निवडलेला आहे, ज्या ध्येयाकडे जाण्याची वाटचाल सुरू केलेली आहे, त्यामध्ये कितीही अडथळे आले, कितीही संकट निर्माण झाली, तरी जी व्यक्ती शेवटपर्यंत चालत राहते ना, तीच व्यक्ती शेवटी यशस्वी होते. मार्ग बदलणारे कधीच यशस्वी होत नाहीत. कारण तुम्ही ज्या मार्गावर चालत आहात ना, त्या मार्गावर चालत राहिल्याच्या नंतर बऱ्याच वर्षानंतर तुम्हाला जाणवेल की परत माघारी फिरणं अशक्य असतं. ते यश जे असतं ना, ते तुम्हाला माघार कधीच घेऊन देत नाही. त्यामुळे जो ध्येय, जो मार्ग निवडलेला आहे ना, त्याच्यामध्ये सातत्य ठेवून त्याच्यावर वाटचाल करणं नित्य नित्य नियमाने, ते नक्कीच आपल्याला यश मिळवून दिल्याशिवाय राहत नाही. पण जे ध्येय, जे मार्ग निवडलेला आहे ना, त्यामध्ये सातत्य असायला पाहिजे आणि कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची आहे.